कडून विनंती करतो, शेतकरी देशी गाय कधीही विकत नाही, तो पाळायला देतो. लक्ष्मी म्हणून तिला पाळायला नेतात. कुणाचं लग्न होत नसेल तर देशी गाय दारामध्ये बांधतात, घरात गरिबी असेल तर देशी गाय दारामध्ये बांधतात, कुणाचा आजारपण मोठा असेल तर देशी गाय दारामध्ये बांधतात. परंतु आमचा प्रश्न आहे की जर्शी गाय, जर्शी होस्टन आणि म्हशी, अरे यांना तुम्ही अडवू नका, कारण ते जर त्याची देवाणघेवाण नाही झाली तर दुधाळ जनावरांची संख्या वाढणार नाही, उलट संख्या घटेल. दररोज मटण खाल्लं जातं बोकडाचं, मेंढीचं, शेळीचं, म्हणून शेळ्या मेंढ्या संपल्या नाही, त्याची संख्या उलट राज्यामध्ये दोन हजार पंचवीसच्या जनगणनेमध्ये वाढलेली आहे. कोंबड्या ट्रकच्या ट्रक भरून जाते त्या, मग सपायला पाहिजे होत्या, पण पोल्ट्र्यांची संख्या वाढलेली आहे. आणि राज्यामध्ये दुधाळ जनावरं, गाय आणि म्हैस, जर्सी, होस्टन याची संख्या घटलेली आहे. म्हणजे ह्याचाही कुठेतरी अभ्यास करणं अत्यंत गरजेचं आहे. हे शेतकऱ्याचं अर्थशास्त्र आणि ते मोडू नये ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. मागं दुसरं माझं
गोपीच गोपीचंद पड.
गाव सरकार तुमचं आहे, राज्यातील गोशाळांची चौकशी करणार आहे का?
मी मागणी केलेल्या राज्यातल्या सगळ्या गोशाळेची चौकशी करावी. त्यांनी पोलिसांच्याकडे जप्त करून घेतलेली जनावरं किती आहेत, आता गोशाळेमध्ये किती जनावरं आहेत, ते गोशाळा जनावरं ठेवण्याच्या लायकीच्या आहेत का, तिथं किती घाण आणि चिखलाचं साम्राज्य आहे, तिथल्या जनावराला चारा पाणी व्यवस्थित मिळतं का, याची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. गोशाळेमध्ये जनावरं द्यायला एकदा का न्यायालयाचा निर्णय झाला की हे गोशाळावाले वकील लावून वरच्या कोर्टात का जातात, त्याच्या मागं त्यांचा काय हेतू आहे, त्यांचा एकदा खाली निकाल झाला की त्यांचा संबंध येतोच कुठं. आणि मुळामध्ये शेतकऱ्यांची जनावरं या फुकट तस्करी करणाऱ्या गोशाळेच्या मध्ये का सरकार पाठवतं? तो माल आमचा आहे, शेतकऱ्याच्या ताब्यात द्या. आमचा गोटा हीच आमची गोशाळा, ही आमची भूमिका आहे.
गोप.